सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.
गावकऱ्याचं, गायक वादकाचं एका उखाण्यात मी नाव घेऊ का? उखाणा घेऊ का? घेऊ का? उखाणा मानल्यावर लगे हॅ म्हणता. ऐका, उखाण्यात मी नाव घेते. महादेवाच्या पिंडीवर फुल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर फुल वाहते वाकून, धमक गावच्या ग्रामस्थाचं, पखवाद्याचं, गायकाचं नाव घेते माझ्या गजानन बाबाचा मान राखून, माझ्या गजानन बाबाचा मान राखून. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ऐका, अभंग अतिशय सोपा आहे. या अभंगातून तुकोबाराय याच्यावत जीवाला शरणागतीचं महत्व सांगतात. विश्वाचं बाप ज्यांना म्हटलं जातं, ज्यांचे कीर्तन छत्रपती शिवाजी महाराजांनी ऐकावे आणि ज्यांनी काळाच्या डोक्यावर पाय ठेवून सहदेह वैकुंठ गमन करावे, असे देहूचे सुप्रसिद्ध साधू संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा शरणागती प्रकरणातील आलेला अनुभव समाजापुढे सांगणारा अभंग. विठाला विठाला विठाला. असो, सेवेला सुरुवात करण्या अगोदर वक्त्याचा 2 मिनिटाचा परिहार द्यायचा तो असा: संत श्रेष्ठ गजानन महाराज वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त शिवमहापुराण कथा ज्ञान यज्ञ व अखंड हरिनाम नाम सप्ताह कार्तिकी पौर्णिमा उत्सव या ठिकाणी सुंदर असा आयोजित करण्यात आलेला आहे. शिवमहापुराण या ठिकाणी संत गजानन महाराज संस्थान धमक, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, विदर्भ या ठिकाणी सुंदर असे शिवमहापुराणाचे व्यासपीठ आचार्य बालयोगी स्वामी गजेंद्र चैतन्यजी महाराज यांची सुंदर असं शिवमहापुराण चालू आहे. आजची कीर्तनरूपी सेवा गावातील तपवृद्ध ज्ञानवृद्ध वारकरी टाळकरी महाराज मंडळी, गायकवृंद, वादकवृंद, सप्ताह कमिटीतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सप्ताह कमिटीतील कार्याध्यक्ष, सप्ताह कमिटीतील सर्व तरुण मंडळीच्या वतीनं मला वाटतं दिलीप भाऊंनी मला तुमच्या गावकऱ्याच्या वतीनं फोन केला, पण मी कशामुळं आले, ज्यांनी माझं कीर्तन घेतलं, मानधन घेतलं म्हणून मी आले, नाही तर मीही आले नसते. असे तुमच्या गावचे उदार असे दातृत्व करणारे सुलतानपूरचे स्वर्गीय पांडुरंगजी राऊत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या मुलानं श्यामभाऊ राऊत, बरोबर का, यांनी हा कार्यक्रम माझा घेतला आहे. विठाला विठाला. असो, अभंग 4 चरणाचा आहे. अभंग तुकाराम महाराजाचा आणि शरणागती प्रकरणातील अभंग आहे. या अभंगातून तुकोबाराय याच्यावत जीवाला शरणागतीचं महत्व विषय प्रतिपादित करून देतात. आनंद वाटला की या धामक गावामध्ये, धामकच का का धमकी, धामक का, कारण त्या बोर्डावर तुमचं नावच कटील होतं म्हणून कळा ना धमकी द्या का धमक म्हणत्या. खूप असं गोड गाव आहे आणि तुमच्या गावातही 2 महाराज लोक आले नव्हते. माझं यायचं यायचं नव्हतं कारण माझी तब्येत खूप डाऊन होती, पण 2 महाराजांनी दांड्या दिल्यावर मला तरी यावं लागलं. विठाला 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 विठाला.
ऐका ऐका, कार्यक्रम वन साइड जर तुमच्या भागात असेल ना तर यायला जाम होतं दादा. माझं शिर्डीच्या पुढं गाव आहे, राहुरी तालुक्यातलं रामपूर माझं गाव आहे, प्रवरा मातेच्या काठावरती. विचार करा तुम्ही, लोकेशन टाका किती किलोमीटर भरतं. तुमच्या एकाही सप्त्यातला एवढा बाबा लांब नसेल एवढ्या लांबची मी आहे फक्त महाराज. खूप लांबून आले मी. हा, आल्याबरोबर ताप आला होता, पण भाऊंच्या घरी थोडं झंडूबाम वगैरे लावलं आणि थोडं पडून घेतलं. कारण एक कीर्तन म्हणलं का वन साईड बखडं जाम होत्यात बसू बसून. रस्ते तर म्हणजे विचारूच नका, ड्रायव्हरला उतरून पावा लागत, खड्ड्यात कोणत्या गाडी गेली, असे तर खड्डे कोणत्या खड्ड्यातून घ्यावे, असे तुमच्या इकडले रस्ते आहेत महाराज. म्हणून येण्याचा योग आला. खूप सुंदर गायक वादक, तुमचा निम्मा हरिपाठ मी ऐकला, एवढे गोड तुम्ही हरिपाठ करीत होते. एकदा गायक वादकासाठी टाळ्या वाजवा बरं, खरंच खरंच. आणि टाळ्या वाजायच्या तर मोकळ्या मनानं वाजा, उगं टोल नाक्यासारख्या वाजू नका. आम्ही एवढं 500 किलोमीटर येऊन आरडायचं बरडायचं आणि तुम्ही गायक वादकासाठी आणि कीर्तनकारासाठी टाळ्या नाही वाजायच्या म्हणल्यावर काय आहे महाराज. एक सांगू, पखवादाचा घाम निघलाय, दोघींनी दादांनी पखवाद वाजवलाय. गायकाची चाल एवढी सुंदर झाली, गायकाचं एखादी चाल आवडली, पखवाद्याचं एखादं वाजवणं आवडलं, एखादा ताल आवडला, कीर्तनकाराचं एखादं वाक्य जर तुमच्या काळजाला भेटलं आणि गायक म्हणजे माईक सिस्टीमवाल्यानं सिस्टीम छान लावली तर त्यांना टाळी वाजवून दाद द्या, बाकी काही देऊ नका महाराज. काय लागत त्यांना महाराज? आणि टाळीचं महत्व आहे काय सांगू तुम्हाला. ताली बजाने से क्या होता है सुनो, धमक सुनो, ताली बजाने से क्या होता है सुनो. ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है, ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है और कितनी भी जाड़ी औरत हो पतली बन जाती है. हा, तुम्हाला आलोम विलोम कपालभाती सुदर्शन क्रिया करायची गरजच नाही. सकाळी उठा, ते रामदेव बाबा माहिती आहे तुम्हाला? रामदेव बाबा गावातला नाही काय, मी टीव्हीतला सांगते, त्यांच्या डोक्यात गावातला आला. हा, गावातला नाही, ते रामदेव बाबा सकाळी उठल्या उठल्या म्हणतात ना, सास को अंदर लो सास को बाहेर छोडो, बरोबर आहे का नाही? म्हणतात का नाही वहिनी, मामी, ठकू अक्का, शांता अक्का म्हणते का नाही ते रामदेव बाबा? संपत मामा म्हणते का नाही सास को अंदर लो सास को बाहेर छोडो म्हणतात का नाही? मग आमची तर नवीन लग्न झालेली एक एज्युकेटेड क्वालिफाईड पोरगी लग्न करून आली आणि मी सकाळचं कीर्तन करून येत होते आणि रात्री मला जरा वेळ झाला म्हणून पहाटे निघली आणि पहाटे येत असताना ती पोरगी मला दिसली, तर ती रामदेव बाबाची योगा करीत होती. रामदेव बाबांनी सास को अंदर लो, तिनं सासूबाई घरात वडली. रामदेव बाबांनी सास को बाहेर छोडो, तिनं आतेबाई घराच्या बाहेर काढली. गामा घुमणं म्हातारी आत बाहेर आत बाहेर धापा लागल्या म्हातारीला. म्हणलं वहिनी काय करत्या? म्हणे रामदेव बाबाच्या योगा करते. म्हणलं कमून? म्हणे रामदेव बाबाचं म्हणतो ना सास को अंदर लो बाहेर. म्हणलं म्हातारी मारी ती का काय तू?
ते सांगताय काय ऐका, आपल्या बॉडीतले सगळे पार्ट, मेन मेन पॉइंट आपल्या हातामध्ये बरं का. ज्या वेळेला तुम्ही म्हणजे विठ्ठल विठ्ठल म्हणतात, विठ्ठल विठ्ठल म्हणतात का, <clears throat> त्यावेळेला आपले जे हात आहेत, जे पॉइंट आहे ते ॲक्युपंक्चर होतात विठ्ठल असं म्हटल्यानंतर, आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. हा पहिला फायदा. नाम घेतलं का पाप जळतं, पुण्य वाढतं, इतका फायदा या नामस्मरणाचा आहे हो. आणि ताली बजाने से क्या होता है सुनो. भोजन की मजा थाली से, ससुराल की मजा साली से. मेवणी पळती का? मेवणी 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 म्हणल्यावर खालचे तर मूडमध्येच आले बा, निम्मे मूडमध्ये आले. भोजन की मजा थाली से, ससुराल की मजा साली से, झगड़े की मजा गाली से, फूलों की मजा माला से, और हरि कीर्तन की मजा ताली से. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
इतकं महत्व टाळीला आहे, लक्षात ठेवा. मग आमच्या धमकच्या बाया म्हणते, बाई पुरगी लई सोपं सांगती बाई शीतल, लई सोपं सांगितलं बाया. टाळ्या वाजवल्या का वजन कमी होत, आजार पळून जात्या, पाप जळत, पुण्य वाढत. लई सोपं सांगती बाई शीतलताई. पण ऐका बाया हो, ऐका मा साहेब, टाळी वाजायला किंमत आहे, कवाही नाही वाजायच्या. नाही तर नवरा म्हणला पिंटेची आई चहा करती का, ती म्हणले हे हे. नवरा म्हणला स्वयंपाक करती का, ती म्हणली हो. मग तो वल्ल टिकुऱ्यानं तुम्हाला ठोकल्याशिवाय राहणार नाही एवढं देव.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल आहे का नाही बाबा? कधी नाही वाजवायच्या. टाळी वाजायला सुद्धा महत्व आहे महाराज. आज मला तुमच्या गावातलं नियोजन खूप पटलं दादा. मला वाटतं <clears throat> lockdown नंतर तुमच्या परिसरातला हा पहिलाच एवढा मोठा सप्ताह असेल, बरोबर ना बाबा? मागच्या वर्षीपासून आहे का <clears throat> एवढा गोड सप्ताह तुमच्या गावकऱ्यांनी ठेवला महाराज, आणि गोड नियोजन केलं. सुंदर अशी माईक सिस्टीम, गायक वादक, नुसती रेलचेल तुमच्या सप्त्यामध्ये. अन्नदान विचारू नका, सप्त्यातले पंक्ती घेणारे विचारू नका, कीर्तन घेणारे माणसं विचारू नका. मला खूप आनंद वाटला. आणि गायक वादक लय तुडीचे आणले गड्या तुम्ही, वा. तुम्हाला एक सांगू का? हा, तुम्हाला एक सांगते, गायक वादकावर सप्त्याचं वजन ठरतं. ज्या अर्थी गायक वादक एवढे सुंदर आणले म्हणजे सप्ताह वजनदार आहे बाबा, सप्ताह वजनदार आहे तुमचा. खूप गोड, खूप गोड. आता हे दोन उमेदवार लय बरोबर पडले, फक्त हे दोन उमेदवार चुकीच्या ठिकाणी पडले. मला वाटतं यांचं तिकीट निघणार नाही.
कारण उमेदवार टाकायला सुद्धा किंमत लागते महाराज. हे जरा दुसऱ्या मतदारसंघात गेले, हे दोघं जर इथं असले ना बरोबर आमच्या दोघांची नजरा नजर होती महाराज. मी आल्यापासून म्हणणार होते, कारण मला मागं बघायला गेलं का तुमच्याकडे वळून पाहावा लागत. जमलं, कळलं ना तुम्हाला मला काय म्हणायचं? वायरी पुरती का नाही? माईक सिस्टीम मला दिलदार आहे, देईन कितकं लांबलं सग सोड. खूप दिवसाचं तुम्हाला भेटायचं होतं, पण या कीर्तनाच्या योगानं तुमचंही नाव ऐकेल होतं, तुम्हालाही भेटलो. मला वाटतं हे दुसरं कीर्तन असेल तुमच्या सिस्टीमवर, बरोबर आहे ना? हे दुसरं कीर्तन आहे आणि खूप गोड सिस्टीम आहे. एखाद्या म्हणजे माईक सिस्टीमवाल्याकडे भीक मागावं लागतं, ए भाऊ दे ना विक, ए अरे दे ना बास, अरे दे ना गेंद, पण याला कमी कर म्हणावं लागलं महाराज. एवढी गोड सिस्टीम आहे. नाव काय साहेब तुमचं? कृष्णा, कृष्णा गायकवाड. खूप गोड महाराज. आणि वारकरी संप्रदायातलं जाण ज्ञान त्या माणसाला आहे. एवढं कृष्णादादाची माईक सिस्टीम गोड आहे, आमचा एवढा आवाज बसेल, गायकाला खुश केलं, वादकाला खुश केलं, माझा आवाज शेवटच्या माणसापर्यंत पोचवला. कृष्णा ए बाळा, ए राजा, मी तुझ्यावर खुश आहे, तुला काय लागत रे कृष्णा? मागून घे भाऊ, काय पाहिजे ते मागून घे, गडबडूच नको. काय लागत तुला? काय देऊ, काय देऊ? पैसे मीच न्यायला आले, तुला कुठून देऊ? पैसे नाही, पण गजानन बाबाच्या चरणी एक प्रार्थना करील, कृष्णा तुला लई कार्यक्रम मिळो, तुला लई पैसे मिळो, तुझ्या एका मशनीचे 10 मशनी हो आणि तुझं मशीन सुखरूप राहो, एवढंच गजानन गणपती बाप्पाकडे मागेल. खूप गोड, खूप गोड महाराज. आणि वादक तर इतके वाघासारखे आहेत महाराज, वा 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 वा. इंद्राला लाजवतील असे वादक मंडळी आणले आणि वादकाची जोड लई भारी लावले, इकडे असे तब्येतवान ठेवलेत महाराज, गापक्याच्या गापक्या. आणि इकडं तर पारच कुपोषित बालक झाले महाराज. जरी वाळेल असले पण वाजायला तुडीचे. विठाला विठाला,
विठाला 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 विठाला.
खूप गोड महाराज. गायकही त्याच तुडीचे आहे. 4 उमेदवार आहेत तुमच्याकडे, हे 2 आणि हे 2 महाराज एवढे गोड गायक वादक आहेत. वाद म्हणजे गायकांचा नादच करायचा नाही. मगाशी हरिपाठात थोडं थोडं ऐकलं मी पडल्या पडल्या, पण अप्रतिम महाराज, इतका सुंदर हरिपाठ. मी म्हणलं हरिपाठ जर एवढ्या तुडीचा आहे तर आपल्याला सात काय तुडीची, त्याच तुडीची मंडळी तुम्ही मला मिळाली. दिसायला साधे भोळे पण गोड आवाज आहे तुमचा. गायनात महाराज शारदा सरस्वती बसली साक्षात. एवढे गोड असे मंडळी पाहिजे हो. पाना विनेकरी हे लेकरं बाळ, काय माल आहे महाराज, पाना असा माल पाहिजे कीर्तनाला. निस्ता गुलटी कांदा, निस्ता मोंड्याचा माल आहे महाराज, असा माल पाहिजे.
नाही तर आमच्याकडे माल कोणता, बॅटऱ्या गेलेले, सिम कार्ड नसलेले, डिस्प्ले गेलेले, कवरेज क्षेत्राच्या बाहेर गेलेले, त्यांनी दुसरंच बोलायचं. मी कीर्तनात आता रात्रीच जिथं माझं कीर्तन होतं त्या गावात होतं महादेवाचं मंदिर. मग आपल्या संप्रदायानं शिकवेले कोणी असो काही असो सगळ्याचे नाम उल्लेख करायचा. मग मी नमनालाच महादेवाचं प्रमाण घेतलं. मी नमन घेतानाच म्हणले शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पायी माझे चित्ती. आता किती सोपं प्रमाण होतं. मागच्या टाळकरीचं प्रमाणच पाठ नव्हतं. मागचे टाळकरी लागले म्हणायला शिवभोळा चक्रवर्ती त्याची मावशी माझी चुलते. म्हणलं चुलती का म्हणाना, पण माया माग मन म्हणलं आता करतो तरी काय महाराज. मी कीर्तनात प्रमाण दिलं, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. बरं का दादा, मला तुमचे नाव माहीत नाही पण ऐका, असं प्रमाण दिलं मी. बरं का दादा, असं प्रमाण दिलं, मी प्रमाण दिलं तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. त्या म्हाताऱ्याचं प्रमाण पाठ नव्हतं. एक तर त्याचं पुढचं फर्निचर गायब होईल होतं, आवाज इथून तर मग वरून निघायची तर पिपरीलाच जाऊन भेटायची. मग ते म्हातारं लागलं म्हणायला तिन्ही देव जैसे परभणीचे ससे. म्हणलं परभणीचे का म्हणाना, पण माया मागं मन म्हणलं आता करतो तरी काय. तसे गायक इतके सुंदर मिळाले, वादक इतके सुंदर, आणि पखवादे मला खरंच आवडले. दादा तुमचं नाव काय आहे? गणेश दादा का गजानन? वा वा, माझ्या गजानन बाबावरूनच तुमच्या आईवडिलांनी तुमचं नाव ठेवलं. दादा तुमचं काय आहे? हा वैभव. अरे वा, गाव घराचं वैभव आहे म्हणूनच वैभव ठेवलं महाराज. खूप गोड महाराज. पखवाद्याला खूप आवडले. रात्री पखवाद्या होता बरं का गजानन दादा, पण नेमकी त्याचं आणि त्याच्या बायकोचं का भांडण होईल होतं का काय माहीत नाही मला. आणि ते माझ्या कीर्तनाला येईल होतं का काय, ते पखवाद वाजायचं पण असं मारक्या म्हशीवानी माझ्याकडं पाहायचं. मी म्हणलं याला काय झालं बाबा, बाई चालत नाही का काय ते बी कळा ना म्हणलं याला. मग मी ते माया भाषेतून त्यांना इंजेक्शन दिलं. ते पखवाद्याला कळालं बाई बिघडली, आता आपल्यावरच वाभारा येतो. मग ते बाबांना लय भारी वाजायला खरंच गजानन भाऊ रात्री अप्रतिम पखवाद त्या पखवाद्यानं वाजवला. पण त्याला दोनच बोल येत होते. दुसरा बोल एक बोल होता त्याचा, दुखतय खुब्यात दुखतय खुब्यात, त्याचा पहिला बोल होता. आणि दुसरा बोल होता बुम बुम परांडा बुम बुम परांडा. हा तसं तुमचं कुठं दुखलं नाही, बरं झालं गाड्या बाबा. हा मग ते माणसानं लय भारी वाजवलं, एवढा भारी पखवाद. आणि मला त्याचं वाजवणं आवडलं दादा. मी चालू कीर्तनातच त्यांना म्हणलं दादा लईच भारी पखवाद वाजिते राव तुम्ही, लईच भारी. चला म्हणलं महिनाभर माझ्या संग, चला म्हणलं माझ्या संग महिनाभर कीर्तनाला. आता मला काय माहिती त्याची बायको कीर्तनाला येईल होती. ती चालू कीर्तनात उभी राहिली आणि मला म्हणे काय काय तू तर बमलं तीन तीन त्याला काय आलं नाही. मी तर गपच बसले बाबा.
<clears throat> तसं महाराज गायक वादक माईक सिस्टीम जर चांगली असेल तर कीर्तनकाराला मजा येते, एवढं ध्यानात ठेवा. आज सगळ्या गायक वादकांच्या चरणी नतमस्तक होते. तुमचे सगळ्याचे नावं मला राजा हो माहीत नाही, पण एक संप्रदायचे आपण वारकरी संप्रदायाचे, तेवढंच नातं आपलं बरोबर आहे. एक सांगू, सगळ्याचे नावं घेत बसण्यापेक्षा गावकऱ्याचं गायक वादकाचं एका उखाण्यात मी नाव घेऊ का? उखाणा घेऊ का? घेऊ का? उखाणा मानल्यावर लगे हा म्हणता. ऐका, उखाण्यात मी नाव घेते. महादेवाच्या पिंडीवर फुल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर फुल वाहते वाकून, धमक गावच्या ग्रामस्थाचं पखवाद्याचं गायकाचं नाव घेते माझ्या गजानन बाबाचा मान राखून, माझ्या गजानन बाबाचा मान राखून. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ऐका, अभंग अतिशय सोपा आहे. या अभंगातून तुकोबाराय याच्यावत जीवाला शरणागतीचं महत्व सांगतात. <clears throat> मग ऐका, शरण जायचंय, कुणी जायचंय, का म्हणून जायचंय? शरण जायचंय जीवाने जीवाची, जीवाने जडाची आणि जीवाने जीवाची शरणागती अजिबात करायची नाही. मग तुकोबाराय म्हणतात, साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. ज्या भगवंतानं भक्ताचे कामं करताना लाज सोडली, अशा देवाचे कामं करताना तुम्ही का लाज धरतात? मग ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवे नवंची. ऐका ए दादा, ऐका ना मावळ्या हो, ए माई ऐका ना. ज्या देवाकडे दया आहे, ज्या देवाकडे शक्ती आहे, <clears throat> ज्या देवाकडे सामर्थ्य आहे, अशा सर्व गुण संपन्न दयाघन पंढरीच्या पांडुरंगाला तुम्ही शरण जा. ताई काय तुमच्या देवाला आम्ही शरण गेलो, बर, पण आमची एक शंका आहे, तुमचं देव 100% डेफिनेटली काम करतो, काम करतो. अरे वेळ आली, प्रसंग आला तर आमचा देव केलेल्या प्रतिज्ञा देखील भक्तासाठी मोडतो. भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षियेले. वेळ आली तर महाभारतातला पुरावा तुकोबारायांनी इथं दिलाय. वेळ आली तर केलेली पण केलेल्या प्रतिज्ञा देखील भक्तासाठी देव मोडतो आणि भक्ताचं रक्षण करतो. मग संप्रदायातले वारकरी म्हणले, तुकोबाराया काय अनुभव आला? हो. साक्ष आली 100% नक्की, डेफिनेटली 100% साक्ष आली, अनुभव आला. सांगा बरं अनुभव तुकोबाराया, का ज्या अर्थी तुम्ही त्या जगाच्या बापाला चित्तात धरलं? तुकोबाराय म्हणतात, ऐका, वारकरी संप्रदायाचा पंचम वेद गाथा समाजाला तारणारा तो गाथा मी तयार केला, पण देहू गावातल्या चार चांडाळ चौकडीला ते खपलं नाही, पटलं नाही. माझा गाथा त्या चौकडीनं त्या लोकांनी उचलला, दगड बांधून इंद्रायणीच्या डोहात बुडवला, तो वरती येईल म्हणून दगड बांधले. अशी तर विचित्र लोक होती. गाथा बुडवला, मला वाईट वाटलं. 13 दिवस अन्न पाणी सोडून मी इंद्रायणीच्या काठावर रडत बसलो. पण माझा जो पंढरपूरचा पांडुरंग आहे त्या पांडुरंगाला कळाली तुकोबारायची अवस्था, तर माझ्या पांडुरंगानं विटेवरून उडी मारली. विटेवरून उडी मारून माझा देव त्या पंढरपुरात हिंडत नाही बसला, पळत पळत देहू गावात आला. आल्यानंतर देहू गावात म्हणजे असणाऱ्या चांडाळ चौकडीला शोधित नाही बसला, तर लगेच इंद्रायणीच्या काठावर माझा देव आला. इंद्रायणीच्या काठावर आल्यानंतर माझ्या देवानं विचार केला नाही पाणी गार आहे का गरम आहे का किती खोल आहे, नाही, डायरेक्ट माझ्या देवानं इंद्रायणीच्या डोहात उडी मारली आणि समाजानं बुडवलेला माझा गाथा माझ्या जगाच्या बापानं कोरडा माझ्या हातात काढून दिला.
जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या,
जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या.
जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या, जळी दगडा सहित वाह्या. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, तुकोबा समर्थ.
वा महाराज, एकदम समर्पक प्रमाण दिलं. मी फुकट नाही गायक वादकाचं एवढं वर्णन केलं. असे प्रमाण आले पाहिजे महाराज. ज्या विषयाला धरून विषय चालू आहे त्या विषयाला धरून प्रमाण आलं का कीर्तनकाराला बोलायला मजा वाटती, आणि विषयाला धरून प्रमाण आलं का विषय पूर्ण होतात. असे प्रमाण आले पाहिजे. नाही तर रात्री टाळकरी होते पण मान नांगरून नाही झालं, तेच ते 8 तास मारायला लागले होते.
मॅ नांगरायचंच राहिलं आणि तुम्ही कुठं 8 तास मारायला लागले. असे प्रमाण आले पाहिजे महाराज. काय सांगावं, लोकांनी बडवलेला गाथा <clears throat> माझ्या तुकोबरायचा जसून तसा माझ्या भगवंतानं पाण्याच्या बाहेर कोरडा काढून हातात दिला, म्हणून तुकोबाराय म्हणतात. तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरियेला, ऐसी आसी शरण जावे शक्ती जीवे नवंची. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आतापर्यंत मांडला. विठ्ठल विठ्ठल. मग आपल्या गावामध्ये एवढा मोठा नाम सप्ताह चालू आहे, मला वाटतं शिवमहापुराण चालू आहे, एवढी पर्वणी आपल्या आयुष्यात आली. मग आपलं किती भाग्य आहे हो, किती भाग्य आहे आपलं. मला असं वाटतं तुमचं गाव इतकं लकी, इतकं लकी आहे की माझ्या गजानन गणपती बाप्पा म्हणजे गजानन महाराजजी या गावामध्ये आले आणि गजानन महाराज आल्याबरोबर पांडुरंगाच्या मंदिराचाही जीर्णोद्धार झाला आणि महाराज रामप्रभूच्या मंदिराचाही जीर्णोद्धार झाला. जो अंधपणा आला होता, जी ग्लानी आली होती, गजानन बाबा आले आणि आल्याबरोबर या देवता सुद्धा खुश झाल्या. आणि मगाशी आमचे दादा मंदिरात पाया पडायला आले, तर आल्याबरोबर विचारलं, खूप छान गाव आहे आणि खूप छान मंदिर आहेत आणि जुने घरं तुमच्या गावामध्ये आहे. येताना आता स्टेजवरती येताना इथे एक वाडा लागला, मला वाटलं मंदिर आहे, त्या घरात मी पाया पडते आणि त्या घरात पोती लावेली, बघा त्या कोपऱ्यावर घरी, आणि त्या घराच्याच मी पाया पडत होते. मग त्या दादा म्हणे ते घर नाही, ते देव नाही. म्हणलं मग काय? मी म्हणे मध्ये डोका बरोबर, म्हणलं सगळे पोतीच दिसत यात, घरं कळाना मंदिरं कळाना, जुने वाडे आहेत तुमच्या गावामध्ये, फार लकी आहात. हे जुनं ते सोनं आहे महाराज. मग आपलं भाग्य आहे, शिवमहापुराण चालू आहे आणि आपल्या गावामध्ये एवढा मोठा सप्ताह चालू आहे की महाराष्ट्रातले सुंदर गायक वादक आपल्या गावामध्ये कीर्तनकार येत आहे. ही पर्वणी आली. आला होता गड्या कोरोना, झालं होतं लॉकडाऊन, लॉकडाऊन मध्ये तर आपण एवढे खचलो नाही ना, आता काय खचायची गरज आहे हो महाराज.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.